असा डोंगरातनं खिंडीतनं चालायचं म्हणल्यावर बाया माणसाला जरा थोडी.
रस्त्याने आता काय दोन एक वाढावे तेव्हा आता रस्त्याने चाललं तरी काही मी म्हणून जाते ना.
नमस्कार मित्रांनो, हे बघा आज आमचा वाडा निघालाय पुढच्या गावाला. तर आमचा बरसक दिवस या भागामध्ये वाडा होता. तर आज आम्ही पाताळगंगा नदीचं खोरं सोडून पनवेल भागामध्ये निघालोय. तर जिकडं चराय भेटन तिकडं आपल्याला मेंढरं घेऊन जावं लागतं. तर आज मेंढराकडं मीन अर्चना आहे आणि किसनानं बाण आहे बिराडाला आहे. तर ती येणार तर बिराड घेऊन आणि आम्ही मेंढरं घेऊन निघालोय. तर आता ऊन तर लय लागते, तर एक पाण्याची बाटली पण भरून घेतली. आज वाडा खिंडीतनं जायचं आहे आणि एकदम म्हणजे असा जंगलातून जायचं आहे, कारण तिकडं मा लोकवस्ती अजिबात नाही, त्यामुळं मग पाणी पण प्यायला कुठं गावायचं नाही, त्यामुळं मग पाण्याची बाटली पण भ भरून चालवली. खरं तर मेंढरावाल्याचा याचा नांगा पाटणीव गोड्या खोगर घातलं की चालला पुढच्या गावाला. धनगर समाज म्हणजे हा स्थलांतर करणारा, ह्या गावाचं चराय संपलं की पुढच्या गावाला त्याची वाटचाल चालू होती. कारण धनगर समाज म्हणजे हो मेंढरावाला तो चाऱ्यावर अवलंबून असतो, त्यासाठी त्याला ह्या गावातून त्या गावात स्थलांतर करावं लागतं, भटकंती करावं लागते. तर आता निघालोय मेंढरं घेऊन. तर अगदी मेंढरंसुद्धा मोर लावून निघालते. अर्चना आहे मागं पासारीला. तर आता दिवसभरामध्ये कुठं चारा भेटलं की तिथं चारायचे, पाणी भेटलं की पाणी पाजायचं आणि चालायचं पुढं. आज जवळजवळ आम्हाला पंधरा वीस किलोमीटर चालायचं या, आणि ते पण अशा अगदी घनदाट जंगलातनं किंवा डोंगरातनं खिंडीतनं या भागातून आज आम्ही मेंढरं घेऊन निघालोय.
तर ऊन पण लय लागते अगदी. हे ऊन म्हणजे आता कडक उन्हाळा, मार्च महिना, मार्च एप्रिल मे हे तीन महिने अगदी कडक उन्हाळा आता इथून पुढं. तर इथं एका ठिकाणी जरा पाणी पाणी पाजायचं आणि जायचं पुढं. आता एका ठिकाणी चारली. मग अर्चना आज वाडा
वाडा चालला आज मोरल्या गावाला.
होय, बरं सगळे दिवस इकडं वाडा होता ना.
हम्म. बरंच होतं, दोन आडे होता की मग काय.
हम्म चराय संपलं की वाडा लगेच स्थलांतर करतो.
हा निघला आता. आतापर्यंत चांगलं झालं इकडं आल्यापासून.
हा
इकडं आल्या बरं चांगलं झालं ना आल्यापासून. आता संपलं इकडलं, आता पुढल्या गावाला बघायचं चरायला.
हे असं आपल्याला स्थलांतर करावं लागते चराय संपलं की. ते डुकराने किती उकारलं ते बघितलं?
बघितलं ना, मांदाळ उकारलं या.
होय.
आता त्याचं हे गा- हेच आहे, गावच आहे.
हा हे एरियाच आहे सगळा डोंगराचा,
मग काय त्याचं गावच आहे. आता इथं काय आहे, पाखरू आहे तवा तीन पाखरू नाही म्हणते तर.
पाणी वरनं डोंगरात नाही येते,
हा पाणी बी येत आहे डोंगरातून दरीतून.
लय मोठा मोठा डोंगर येतं.
चला आपल्याला पण टाइम होईल मग.
हा
माझ्या उन्हाची कुठं तरी पुढं गार करायला.
तर आज banai सागर किसन हे बिराड घेऊन येते रे आणि आम्ही मेंढरा घेऊन निघालोय. कसं आहे मेंढरा संग एका गडे माणसं असला की बरं पडतंय आणि बिराडा संग पण बाय बरं गडे असल्यावर बायला पण आधार भेटतो, नाही तर असा डोंगरातनं खिंडीतनं चालायचं म्हणल्यावर बाया माणसा जरा थोडी
रस्त्याने आता काय दोन एक वाढावे तवा. आता रस्त्याने चाललं तरी काही बी म्हणून जाते ना.
नाही ना,
मग काय बाहेरला बी येत आहे आता एखादा ग- बरं पडतं या.
एक जण जरा बिराडा असल्यावर बरं पडतंय ना. तर आता इथं गडीभर चाराचे निघायचे मोर. तर आता चालले ते मेंढर. तर फपटा पण लय वाटत, उन्हाळा दिवस असल्यामुळं चारीत पाणी पाजत मजलीला पोचायचं. ऊन लय लागते जरा. इथं बेड आहे, त्या बेडीच्या सावलीला बसलो इथं. तर जरा पाणी पण आणले गार गार बाटलीत, ते पितोय. मेंढर जरा थांबली तर इथं कोडाने.
तर आता चालले ते मेंढर खिंडीच्या दिशेने, अगदी मोर लावून निघालते. तर किसन म्हणला मी पुढे येऊन थांबलो या खिंडीत. त्याने बिराड पोचावली जागेवर आणि परत आम्हाला आडवा आलाय. तरी ते एक शेंगाचं झाड आहे, ते त्यांना माहिती आहे दरवर्षीचं, त्यामुळे बघा माया मोहरं निघली ती जोरात आता पळणार ती. किती हुशार आहेत बघा. वर्ष झालं ह्या ठिकाणी मेंढर आली होती आणि बरोबर अगदी वर्षाने त्या झाडाच्या दिशेने ती पळाली. त्याचे म्हणे ना माणसं परस मेंढर बरी आणि मेंढर हुशार तितकीच असते. अगदी बरोबर मेंढर पळते ते पुढं. किसन पण गडी शेंगा या झाडाखालीच बसला या. मग पोचवली का बिराड?
बेवडा पोचवला आलो माघारी.
होय,
मेंढराला आडवा आलो म्हणलं लवकर घ्यावं.
हा
लवकर पोचायला सकाळी लवकर आवार लवकर गेली. मग आता बा आलो माघारी लवकर.
व्यवस्थित गेली ना?
मग काय व्हायचं तुम्हाला खाया पण आणलं येता येणार प्रश्न.
काय आणलं?
चिवडा आणि का कांदा आणलाय ते.
होय, बरं झालं, भूक पण लागली होती.
हम्म. ठीक आहे ना, चिवडा आणलाय बा चांगला आहे.
सकाळी कसं आहे उन्हाचं व्हाय जरा जेवलो पण नव्हतो, त्यामुळं बरं झालं.
काल
मग पाणी का नाही आणलं?
हम्म. पाणी पाणी ना मग आता तुमच्याजवळ बाटली आहे ना.
हा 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 आम्ही पण आहे एका अर्चना आत्ताच जाऊन तिने पाण्याची बाटली भरून आणली.
पाणी आणायला बा माझ्या ब- ध्यानातच नाही. मी आलो आपला असाच म्हणलं घ्यावा चिवडा आता हे वाज केला
बरं बिराड लगेच पोचवली, एवढा लगेच कसं काय निघाला?
आलो लवकर. हे काय
तर किसन पण आता नेमका खिंडीच्या तोंडातच बसला होता
मग काय तिथं येऊन वाढून बसलो होतो.
असं ना.
हम्म, म्हणलं आता गडी असतो आता हे तो बिर इथंच निघाय येणार ना.
हा हा
असा बी आमचा असा वर लागून खालती आलो बसलो इथं.
हा बिराड लवकर पोचवल्यामुळे किसन पण लवकर माघारी आला.
हम्म.
तर आता पुढं आता त्या गायमुखाला पाणी आहे काय कोणास ठाऊक.
गाय मग करा पाणी असलं तर असं ना काही.
तर बोला चला पुढं
तर ब- चिवडा कुठं खाता कुठं घ्या
खाऊ ना आता मोरं गायमुखाला.
गाय मुखाला काय घ्यायचं का काय मोर काय तर मो- त्याचं मोर घेऊ.
नको चला, हा चला.
हा ते गाय मुखत नाही का? हा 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 तिथं तिथं.
हा हा मस्त बाकी मेंढर गायमुखाला पाणी पिली आणि झालं ते जरा निहार पाणी पिऊन राहिले ते उभी. तर आता किसाननी पण जरा चिवडा आणलाय. किती आणलाय चिवडा?
अर्धा किलो ये.
होय, आयला मस्त बाकी चिवडा आणलाय.
हम्म.
कांदा पण आणले वाटतं दोन.
कांदा आहे तर दोन चिवडा आहे, पेपर आणलाय या. आता त- ताटा कुठं बघायचं पण पेपर बघितला.
होय, खायला ना. हा हा
हम्म.
अरे होय.
आता बरीचशी मोठी खिंड पास करायची.
हम्म.
तर म्हणलं बाय डोंगरातनं चालायचं म्हणलं पोटात असल्यावर बरं पडतं या. तू ध्यानाने आणलं ते.
मग काय ध्यानाने आणलं त्यामुळे बरं झालं, नाही तर मग काय राव.
हा आहे तर मेंढरा उभी. अर्चनाचं ध्यान आहे मेंढराव. हे वाटणे अर्चनाला, हे मला आणि ती घ्या आता तुला. कांदा पण दोन आणले त्याकडे. हे कांदा आता
दोन आणलं कांदा ध्यान आहे म्हणलं आता का चिवडा आहे म्हणल्यावर कांदा पाहिजे ना.
बघून इकडे शेल खाली माती लागते. हे कांदा आता जरा बुक्कीत फोडलं बरं असतं, खाली जाते मातीत.
थोडा तर दोन्ही करतो माती जाते ते.
चिखलातच रवायला लागलं.
हो ना, हे बघ
मग ते पण फोडतो, ते फोडून
ह्या अर्चनाला कांदा ठर ये. कांदा एका बुक्कीत फुटायला लागतो, म्हणजे या कांद्याला चव असते.
नाही रे म्हटलं नाही. आता बघ किती चांगला पडला.
चिवडा लयच भारी आणलं.
हम्म
निघाले आता मेंढर पण. कसा काय चिवडा?
मस्त आहे.
वय
आता पोटाला काय काय बी चांगलंच लागणार आहे, भूक लागल्यावर.
हम्म आता डोंगरातनं चालायचे जंगलातनं, तर इथं मस्त बाकी ठिकाणी गायमुख किंवा गाय मुख म्हणतात किंवा काय जण नागजिरा पण म्हणतात, कारण इथं पाणी वाहतं ना, तर थंडगार वाटतं इथं.
हम्म.
तर चाललंय आता किसनचं चिवडा खायचं. आता चिवडा खाला आणि निघालोय मेंढरा खिंडीतनं घेऊन. तर किसन बोलावते मोर, अर्चन आहे माग. कशी गावात ठेव होय अर्चना आल्या का मागल्या मिठ्या? तर ही वाट म्हणजे एकदम पूर्वीची जुनी वाट, इंग्रजकालीन वाटी. ह्याच्यातून म्हणजे पूर्वी बैलगाडीचा रस्ता होता, तर आता काय तसा रस्ता राहिलाच नाही. आता इथून काय माणसाची याय जायची वयवटी नसल्यामुळं ह्यो रस्ता जाळ्यांनी ह्यांनी सगळा बंद व्हायला लागलाय. पण आपली मेंढरं शेरडं किंवा गुरं ढोरं जात्यात, त्यामुळं ह्यो रस्ता आहे आता थोडासा. नाही तर पूर्वीला म्हणजे ही वाट बैलगाडीची, ही काय सगळे आपल्याला दिसते वाट. काय काय ठिकाणी मोठी आहे, काय काय ठिकाणी छोटी आहे. ही काय एकदम बैलगाडीचीच वाट दिसते आपल्याला इथून. तर इकडं आपल्याला घनदाट जंगल दिसतंय. ह्या डोंगराला मुंबई पुणे एक्सप्रेसला बातदान बोगदा लागतो. आली का मेंढरा खिंडीच्या पुढं?
आली ना मी राखली झाड.
अजून किती वेळ लागेल?
अजून तरी दोन अडीच तास लागतील.
होय, तर चालले ते मेंढरं मोहर लावून.
हा जाग्या पोचाय.
अगदी दिवसभर मेंढरं आज आम्ही चालवली. काय ठिकाणी चारीत पाणी पाजीत दिवसभरचा आजचा प्रवास आमचा. अर्चना दमली होय?
मग आता सकाळपासून उठल्यापासून चालूच आहे पाय.
होय.
पायाला दमत नाही, मेंढ्याला बी दम नाही.
तर आता आम्ही संध्याकाळपर्यंत तळावर पोचू.
आता दोन तीन तास चालायचं या, दोन तीन तास चालायचं.
हा,
जाऊन कोकरी करड पाजायची, वाघरी द्यायच्या, शेळ्या करड बांधायची.
तर आजचा प्रवास म्हणजे लय मोठा होता आमचा, लांबचा.